मग या वेळेला त्या देवाच्याच रूपामध्ये कोण काम करतं? मित्र. मित्र पाहिजे, हजार मित्र नाही पाहिजे, एकच पाहिजे, पण श्रीकृष्णासारखा पाहिजे. आणि मित्र पाहिजे सुदामासारखा पाहिजे. राजा आहे पण कधीच काही मागितलं नाही आणि न मागता सुद्धा सर्वस्व दिलं, तो भगवान श्रीकृष्ण आहे. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. कारण संसारिक दुःख हे प्रत्येकाला असतं, पण हे दुःख जोपर्यंत आपण कोणाला बोलून दाखवू शकत नाही किंवा त्या दुःखाला समजून घेणारी जी क्वालिटी असते ती फक्त एका खऱ्या मित्रामध्ये असते. मित्र कसा पाहिजे की ज्याने आपला मित्र जर समजा वाईट रस्त्याने जात असेल तर त्याला साम दाम दंड भेद या सगळ्या युक्ती वापरून जो त्याला सन्मार्गावर आणतो त्याला म्हणायचं मित्र. ज्या पद्धतीनं आरसा असतो, आरसा काय करतो? आपलं वास्तव स्वरूप दाखवतो. तसं आपल्याला आपलं वास्तव स्वरूप मित्राशिवाय कोणी सांगू शकत नाही. एक वेळेला मात्या पित्याला सुद्धा आपलं वास्तव स्वरूप माहित नसतं काय, पत्नीला माहित नसतं आपलं खरं स्वरूप काय, पण जे खरं स्वरूप आहे ते पक्क्या मित्राला माहिती असतं की हे काय. कसा? तर आरशाप्रमाणे मित्र पाहिजे.
वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी,
वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी.
वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी.
आणि यामुळं भगवान शंकर कुबेराचं मैत्रीचं नातं निभावण्याकरता कैलास पर्वतावर जाऊन राहिले हिमालयात थंडीमध्ये. म्हणजे स्वतःचं काय व्हायलंय याच्याकडे मित्राचं लक्ष नसतं. फक्त त्याचं चांगलं व्हावं एवढाच अंतःकरणात ज्याचा भाव असतो ती खरी मैत्री. आणि हीच मैत्री म्हणजे कृष्ण आणि सुदामाची. हीच मैत्री कोणाची? कृष्ण. नाही तर स्वार्थी नाते तर दुनियामध्ये खूप भरून पडलेले आहेत. प्रत्येकाचा स्वार्थ आहे आणि स्वार्थ आहे तोपर्यंत प्रत्येक जण आपल्याला आपलं आपलं म्हणणार. स्वार्थ संपला विचारत नाही कोणी. अवघड वाटेल ऐकायला, परंतु जववरी चलन गा तववरी म्हणती माझा. घरचे सुद्धा बरं, कारण जोपर्यंत आपल्याकडे सत्ता आहे तोपर्यंत घरचे आपल्याला बंगईत बसून झोका द्यायलाही कमी करणार नाहीत. पण ज्या वेळेला आपली सत्ता संपेल तर त्यावेळेला आपलीच गोष्ट घरचे आपलीच ऐकणार नाहीत. ही वास्तव परिस्थिती आहे. मग त्यावेळेला कोण ऐकणार? कोण? जोराने सांगा थोडं, मला ऐकायला कमी येते. कोण ऐकणार आहे? मित्रच ऐकणार ना. आणि त्याला कधीच आपला मित्र चुकीचा आहे असं वाटत नाही. म्हणून भगवान शंकर मैत्रीचं नातं निभावण्याकरता कैलासावरती जाऊन विराजमान झालेले आहेत. ही कथा या ठिकाणी वर्णन करून सांगितली. आता सृष्टीचं चक्र जे आहे तर हे सृष्टीचक्र सुरळीतपणे चालायला सुरुवात झालेली आहे.